श्री संत ज्ञानेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा साकोरी सांगता समारंभ गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती करण्यात आला. गेल्या पंचवीस वर्षापूर्वी साकोरी येथील हरिभक्तपरायण भीमाजी महाराज गाडगे यांनी हा दिंडी सोहळा सुरू केला होता. त्याला मूर्त स्वरूप देताना हजारो हात पुढं आले व रौप्य महोत्सव करण्याचं ठरलं. साकोरी गाव म्हणजे भागवत पताका फडकवणारं गाव अशी ओळख त्यांची आहे. गुरुपौर्णिमेचा मुहूर्त ठरला. त्यानिमित्त सकाळी सर्व ग्रामस्थ साकोरी धाम मंदिराच्या प्रांगणामध्ये सजवलेल्या मंडपामध्ये जमा झाले. सनई ताफ्याचा आवाज घुमू लागला. महिला भगिनी डोक्यावरती कलश घेऊन आल्या. हरिभक्तपरायण लहू महाराज शिंदे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेतील मुलांनी टाळ मृदुंगावरती ठेकाही धरला. मिरवणूक ग्रामप्रदक्षिणा पूर्ण करून आली. या मिरवणुकीत महिलांसह आबालवृद्ध फुगड्या खेळत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. फटाक्याची आतषबाजी होतच होती. तदनंतर महर्षी व्यास, संत ज्ञानेश्वर महाराज, कैलासवासी कोंडाजीबाबा डेरे, विठ्ठल रुक्मिणींच्या प्रतिमेचं गुरुपूजन उपस्थित मान्यवर व गावातील काही मान्यवर उभयतांच्या हस्ते करण्यात आले. हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज सरकटे यांचंही या ठिकाणी आगमन झालं. त्यांचंही पूजन करून गुरुदक्षिणाही त्यांना देण्यात आली. सरकटे महाराजांच्या हस्ते या दिंडीचे प्रमुख भीमाजी महाराज गाडगे यांना पुणेरी पगडी देऊन सन्मानित केले. हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज सरकटे यांचे गुरुपौर्णिमेचे प्रवचनही संपन्न झाले. या दिंडीला सहकार्य करणाऱ्या सर्व देणगीदारांचे कार्यक्रम सुरू असतानाच सर्वांचे सत्कार, पाहुण्यांचे सत्कारही होत होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभाकर बनकर यांनी केले, तर सूत्रसंचालन मच्छिंद्र कालेकर यांनी केले, तर आभार हरिभक्तपरायण भीमाजी महाराज गाडगे यांनी मानले. अन्नदान महाप्रसादाने दिंडीचा रौप्य महोत्सवी व गुरुपौर्णिमेचा उत्सवाची सांगता साकोरी येथे करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. संगाय सपरिवाराय स्वाहा. महायोगपीठे तटे नमो भगवते विष्णुभ्ये नमः. तदेव लग्नं ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं
हा, संजय शेठ, हा संजय शेठ या वरती. नाही नाही, या
सामां पातु सरस्वती केशवाय नमः. नारायणाय माधवाय नमः.
या
गोविंदाय नमः. उदबत्ती वळ फुल ठेवलं तरी चालेल.
कार्य
एक प्रत्येक महाराजांनी एक एक फुल ठेवा फोटोपाशी. कुलदेवता स्थानदेवताभ्यो नमः. मातृगणप्रिया शिवाय नमः. नारायणाय माधवाय नमः. गोविंदाय नमः. विष्णवे नमः.
साकोरी.
सात सात पंचवीस पर्यंत माऊली सोबत आपण पायीवारी केली. सर्वांनी मनसोक्त असा आनंद घेतला आणि या वर्षी आपल्या या दिंडीचा रौप्य महोत्सव वर्ष असल्यामुळं भरभरून अशी सर्व ग्रामस्थांनी पाहुण्यांनी देणगी दिली आणि त्याच देणगीतून आपण आपले ही पायी दिंडी गेले जवळजवळ चारशे वारकरी आपल्या दिंडीमध्ये यावर्षी होते. सर्वांना मोफत नेण्याची व्यवस्था आपल्या दिंडीच्या वतीने करण्यात आली आणि विशेष म्हणजे गेले पंचवीस वर्ष या दिंडीचं नेतृत्व आपल्या या दिंडीचे मार्गदर्शक हरिभक्त परायण भीमाजी महाराज गाडगे यांच्या नियोजनाने आणि मार्गदर्शनाखाली आपण गेले पंचवीस वर्ष ही दिंडी यशस्वी पार पाडली आणि ती पाडत असताना रौप्य महोत्सव वर्ष साजरं करत असताना आपण या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा उत्तम उत्कृष्ट असा कार्यक्रमाचं नियोजन केलं. हे सर्व आपल्या उपस्थितांच्या सहकार्यातून केलेलं आहे. आपण ही दिंडी मोफत नेत असताना प्रत्येक महिलेला दोन साड्या दिलेल्या आहेत, प्रत्येक पुरुषाला उपरणं दिलेलं आहे, आयडेंटिटी कार्ड दिलेलं आहे, बॅच बिल्ला दिलेला आहे. आणि या दिंडीसाठी विशेष असं सहकार्य ज्यांचं लाभतं ते वरुण शेठ बबन शेठ दांगट उद्योजक मुंबई यांच्याकडून संपूर्ण दिंडीसाठी वारकऱ्यांना मोफत बिसलरी पाण्याची व्यवस्था केली होती. त्यांचं मी पायी दिंडीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. उत्कृष्ट असं ज्यांनी स्वयंपाकाचं नियोजन केलं ते राजू शेठ जामगाव आणि त्यांना सहकार्य करणारे आपल्या सर्वांचे सहकारी प्रकाश शेठ गुंजाळ. जिथं काम कमी पडेल तिथं प्रकाश हजर असायचा. कुठलंही काम असू द्या, कुठल्याही गोष्टीचा कंटाळा नाही. असंही आपण दिंडीची सांगतेचा समारोपाकडे आपण जात आहोत. यानंतर या ठिकाणी गुरुपूजन होईल, प्रतिमा पूजन होईल आणि त्यानंतर हरिभक्तपरायण गुरुवर्य तुळशीराम महाराज सरकटे यांची प्रवचन सेवा होणार आहे. त्यानंतर राजू शेठ चौगुले यांचा भजनाचा कार्यक्रम होईल, अन्नदानाचा कार्यक्रम दिवसभर चालू आहे. या सर्व कार्यक्रमासाठी सर्व उपस्थितांनी, भाविकांनी आणि ग्रामस्थांनी, पाहुण्यांनी सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचे अशी मी संत ज्ञानेश्वर महाराज पायी दिंडी सोहळ्याच्या वतीने आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.